ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 114, अध्याय 6, आत्मसंयम योग। श्री गणेशाय नमः। जे हे राज्य वर सांडिजे मग निवांता येथेची असिजे ऐसे शृंगारिया ही उपजे देखत देखत खेवो। जे येणे माने बरवंट आणि तैसेची अति चोखट जेथ अधिष्ठान प्रगट डोळा दिसे। आणि काही एक पहावे जे साधकी वसते होआवे आणि जनाचे नि पायरवे रुळेचिना। जेथ अमृताचे नि पाडे मुळाही सकट गोडे जोडती दाटे झाडे सदा फळती। पाऊला पाऊला उदके वर्षा काळेही अतिचोखे निर्झरे का विशेखे सुलभे जेथ। हा आतपुही आळू माळू जाणीजे जरी शीतळू पवनू अति निश्चळू मंदू झुळके। बहुत करुनी निःशब्द दाटन रिगे श्वापद शुकहन षटपद तेउते नाही। एखादा राजा किंवा शृंगारी म्हणजे विलासी पुरुष जरी असला तरी त्यालाही ती जागा पाहता क्षणीच असे वाटावे की आपले राज्य सोडून येथेच निवांतपणे राहावे. असे जे बरवंट म्हणजे अतिसुंदर आणि तसेच अतिचोखट म्हणजे पवित्र स्थान असते, तेथे अधिष्ठान म्हणजे परब्रह्म डोळ्यांना प्रगट म्हणजे प्रत्यक्ष दिसते. त्या स्थानाचे आणखी एक लक्षण पाहावे की तेथे साधकजन वस्तीला असावे आणि तेथे लोकांच्या वर्दळीची पायरवे म्हणजे पाऊलवाट नसावी. तेथे अमृताच्या पाडे म्हणजे तोडीची वा योग्यतेची मुळासकट गोड असलेली व सर्वदा फळांनी लगडलेल्या झाडांची दाटी असावी. तेथे पावलोपावली पाण्याचे स्रोत असावे, ज्यांचे पाणी वर्षाकाळी देखील अति चोखे म्हणजे निर्मळ असते. तेथे पाण्याचे निर्झर असावेत, जे विशेष करून स्नान करण्यास वा पाणी काढण्यास सुलभ आहेत. जेथे आतपुही म्हणजे कडक ऊन देखील आळूमाळू म्हणजे सौम्य व शीतल वाटावे आणि पवन व वाराही अति निश्चळू म्हणजे शांत असावा व केवळ मंद झुळुका येत असाव्या. ते स्थान बहुत करून निशब्द असावे म्हणजे तेथे गडबड गोंधळ नसावा. तेथे श्वापदांची दाटी नसावी आणि शुक म्हणजे पोपट आणि षटपाद म्हणजे भ्रमर देखील नसावेत.
पाणी लगे हंसे दोन्ही चारी सारसे कवणे एके वेळे बैसे तरी कोकिळही हो. निरंतर नाही तरी आली गेली काही होतुका मयुरेही आम्ही नान म्हणो. परी आवश्यक पांडवा ऐसा ठावो जोडावा तेथ निगुठ मठ होवावा का शिवालय. दोही माझी आवडे ते जे मानले होय चित्ते बहुत करुनी एकांते बैसी जेगा. म्हणून तैसे ते जाणावे मन राहते पहावे राहील तेथ रचावे आसन ऐसे. वरी चोखट मृगसेवडी माझी धूत वस्त्राची घडी तळवटी आमोडी कुशांकुर. सकोमळ सरिसे सुबद्ध राहती आपैसे एक पाडे तैसे बोजा घाली. परी सावियाची उंच होईल तरी आंग हन डोलेल नीच तरी पावेल भूमी दोषू. म्हणून तैसे न करावे समभावे धरावे हे बहु असो होवावे आसन ऐसे. त्या स्थानी पाण्यासाठी हंस, दोन चार सारस वा चक्रवाक पक्षी आणि कधीतरी कोकिळा येऊन बसली तरी हरकत नाही. तेथे निरंतर नाही पण येऊन जाऊन असणारे काही मोर असले तरी आमची त्याला ना नाही. परंतु हे पांडवा, असे एखादे ठावो म्हणजे स्थान अवश्य शोधून ठेवावे. त्या ठिकाणी निगूढ म्हणजे सहज दृष्टीस न पडणारा एखादा मठ किंवा शिवालय असावे. या दोन्हींमधील जे आवडेल व जे आपल्या चित्ताला मान्य होईल असे स्थान निवडावे. त्या स्थानी बहुत करून आपण एकांतात बसावे. म्हणून ते स्थान तसे आहे की नाही हे नीट जाणून घ्यावे आणि तेथे आपले मन स्थिर राहत आहे की नाही ते पहावे. आपले मन जर तेथे स्थिर राहत असेल तर तेथे आपल्या आसनाची रचना करावी. तळवटी म्हणजे तळाशी, अमोडी म्हणजे सागर कुशांकुर म्हणजे दर्भ घालावे. त्यावर चोखट म्हणजे स्वच्छ मृगचर्म घालावे आणि वर धूतवस्त्राची घडी घालावी. दर्भ सकोमळ, सरिसे म्हणजे समान आणि आपासुख सुबद्ध व एकमेकाला लागून राहतील असे वोजा म्हणजे व्यवस्थित लावावे. परंतु ते आसन कदाचित जास्त उंच झाले तर अंग डोलेल आणि जर नीच म्हणजे सखल झाले तर भूमिदोष म्हणजे गारवा किंवा किडामुंगी यांचा त्रास होईल. म्हणून आसन तसे न करता समभाव करावे. आता हे वर्णन खूप झाले. आसन अशा प्रकारे करावे इतकेच.
तत्र आसने उपविश्य यतचित्तेन्द्रिय क्रियः मनः एकाग्रं कृत्वा आत्मविशुद्धये योगम युज्यात. त्या ठिकाणी त्या आसनावर बसून चित्त आणि इंद्रिये यांच्या क्रियांचे ज्याने नियमन केले आहे असे होऊन व मनाला एकाग्र करून अंतःकरणाच्या शुद्धीसाठी साधकाने योगाभ्यास करावा. मग तेथ आपण एकाग्र अंतःकरण करुनी सद्गुरु स्मरण अनुभविजे. तेथ स्मरतेनी आदरे सबाह्य सात्विके भरे जव काठिण्य विरे अहम भावाचे. विषयांचा विसरू पडे इंद्रियांची कसमस मोडे मनाची घडी घडे हृदया माझी. ऐसे ऐक्य हे सहजे फावे तव राहिजे मग तेणेची बोधे बैसिजे आसनावरी. आता अंगाते अंगवरी पवनाते पवनू धरी ऐसी अनुभवावी उजरी ह्योची लागे होची लागे. मग त्या ठिकाणी आपण अंतःकरण एकाग्र करून व सद्गुरूंचे स्मरण करून आत्मसुखाचा अनुभव घ्यावा. आदराने असे स्मरण केल्याने तेथे अहंभावाचे काठिण्य इतके विरल होते की साधक सबाह्य म्हणजे अंतर्बाह्य सात्विक भावाने भरून जातो. मग विषय वासनांचा विसर पडतो. इंद्रियांची कसमस म्हणजे विषयभोगांची लालसा मोडे म्हणजे नष्ट होते आणि मनाची हाव व धाव खुंटून मन हृदयामध्ये स्थिर होते. असे हे ऐक्य सहज फावे म्हणजे साध्य होईपर्यंत तेथे राहावे आणि मग त्याच ऐक्याच्या बोधाने आसनावर बसावे. आता अंगाला अंग सावरून धरते आणि पवनाला पवन आवरून धरतो अशा अनुभवाचा उजरी म्हणजे उदय होऊ लागतो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.